ही पाटील आली म्हणजे आम्ही तेवली बोलतो, आमच्या गावातली भोपर पद्धत आहे. याच्यापुढे माझ्या बहिणी आहेत, ही खास करून पुष्पाताई पाटील नेहमी मला भेटलो का सांगायची, संदीप आमच्याकडे पाण्याची लाईन कधी टाकशील, आमचे रस्ते कधी करशील, तुम्ही तुमच्या एरियात करता. अशोक माली यांनी पाठपुरावा केला माझ्याशी का हा रस्ता काही कोण झालाच पाहिजे. आणि आमच्या कार्यकर्त्या भाजपच्या मीनाक्षी पाटील, मी पुष्पाताईला एकच सांगितलं, बाय तू फक्त काम सांग ते करणार. आठ दिवसाच्या आत मी रवींद्र चव्हाण साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं संदीप शॉर्टकट रस्ता करू नको, करशील तर पूर्ण गावचा कर. त्यासाठी यात अमृतच्या माध्यमातून पाण्याची लाईन पण टाकणार आहे आणि ह्यो रस्ता पूर्ण अशोक माली पुष्पातीच्या घरापासून तर डायरेक्ट बस स्टॉपपर्यंत विठ्ठल मंदिरापर्यंत पूर्ण करणार आहे. आणि ग्रामस्थांना एकच विनंती करून सांगेल तर छोटी मोठी कुठली कामं राहिले असतील तुम्ही डायरेक्ट येऊन आम्हाला सांगा, तर उद्या निवडणुका काल जवळ आला काही आला तर उद्या तुम्ही आम्हाला बोलायला नको, तुम्ही आमचं काम काय केलं. त्यामुळे मी याच्या आजपासूनच तुम्हाला सांगतो का या पाच सहा महिन्यामध्ये गावातली गल्ली गटार असेल, नाले असतील आणि मेन प्रश्न पाण्याचा, रस्ते तर होत राहतील, पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवायचा प्रयत्न करू. आम्ही आज पाण्याची लाईन टाकणार आहे आणि अमृतच्या माध्यमातून त्या टाक्या तयार झालेल्या आहेत. मला तर वाटतं एक ते दोन महिन्यामध्ये रवींद्र चव्हाण साहेबांनी आणि मुख्यमंत्री पाठपुरावा घेतलेला आहे, लवकरात लवकर पाण्याची लाईन कशी चालू होईल याचा प्रयत्न करणार आहे.